नाही संपतंय का नाही? हा घाल की जरा, तुला त्यांना जमत नसलं तर.
महाराष्ट्राच्या बहुजनांच्या उद्धारासाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपले समता विचार प्रस्थापित केले, समतेचे विचार सांगून महाराष्ट्रामध्ये समता स्थापन करणाऱ्या सर्व महापुरुषांच्या, मातांच्या, संतांच्या क्रांतिकारी विचाराला तीव्र अभिवादन करून आज 1 ऑगस्ट साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती या ठिकाणी संपन्न होत असताना सालाबादप्रमाणे नीरा ग्रामपंचायत तसेच अण्णाभाऊ विकास प्रतिष्ठान लहुजी वस्ताद साळवी तसेच नीरा ग्रामस्थांच्या वतीने, नीरा ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत असताना आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व नीरा ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच विविध पक्ष पदाधिकारी, सर्व ग्रामस्थ यांचं अण्णाभाऊ साठे विकास प्रतिष्ठान लहुजी वस्ताद साळवी यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करून आज या ठिकाणी आपल्या निरेच्या आद्य नागरिक सरपंच व सदस्यांच्या हातून या ठिकाणी प्रतिमेचे पूजन करून घेण्यात आलं आहे. उपस्थित सर्वांचंच या कार्यक्रमासाठी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी या कार्यक्रमाचं नियोजन करणारे अनेक वर्षापासून अण्णाभाऊ विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुनील अण्णा पाटोळे यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाविषयी थोडक्यात प्रस्तावना करून सर्वांचं स्वागत करावं.
आपले संपूर्ण आयुष्य खर्ची घालणाऱ्या सर्व महाराष्ट्रातील महापुरुषांना, मातांना, संतांना विनम्र अभिवादन करून आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आपण सर्वजण उपस्थित राहिला, प्रथमतः आपले सर्वांचे आभारी आहे. आणि पुढील कार्यक्रम पुरस्काराचा साबळे सर, सोमेश्वर विद्यालय अंजनगाव आणि गोरख साठे सर बारामती या दोघांना प्रतिष्ठानच्या वतीने आपण पुरस्कार प्रदान करणार आहोत. तरी नीरा ग्रामपंचायत कार्यालयात सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होईल.
आज लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची आज 104वी जयंती आहे. त्यानिमित्तानं मी त्यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करते. अण्णाभाऊ साठेंचं शिक्षण जरी कमी असलं तरीसुद्धा त्यांनी तळागाळातील व्यक्तींना, प्रत्येक घटकाला हे न्याय देण्याचं काम केलं. महाराष्ट्राच्या चळवळीतील एक बुलंद आवाज अशी त्यांची ओळख आहे. त्यांचं कार्य हे इतकं उत्तुंग आहे की सध्याच्या तरुण पिढीला आणि आमच्यासारख्या सर्वजणांना त्याचं काही ना काही बोध घेण्यासारखी त्यांची कार्यकारिणी होती. कारण की शिक्षण नसताना किंवा एखाद्या निवडक घटकातील एक व्यक्तिमत्व म्हणून ते होते, पण तरीसुद्धा त्यांनी जे सर्व समाजासाठी, ज्या गोरगरीब जनतेसाठी जी चळवळ उभी केली, जे त्यांनी न्याय दिला आहे आणि त्यांचे विचार होते, तर ते आपणही अंगीकारले पाहिजेत. एक जरी गुण त्यांचा घेतला तरीसुद्धा त्यांची आपण जी जयंती करतो ती सत्कारणी लागेल असं मला वाटते. आणि नीरा शिवतक्रारची एक प्रथम नागरिक म्हणून मी सर्व समाज बांधव व सर्व नागरिकांना जयंतीच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आपल्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर नेहमीच आपण थोर पुरुषांच्या या ठिकाणी जयंती साजरा करत असतो आणि आज 1 ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांची जयंती. खरं तर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीला आपल्या गावातून गेली 10 वर्षापासून मला वाटतं सुरुवात केली होती आणि आता एक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्वरूप या थोर पुरुषांचं गावामध्ये जी त्यांनी समाजामध्ये किंवा देशामध्ये राज्यामध्ये जे दलित, कष्टकरी, शोषक सर्व लोकांच्यासाठी एक 1.5 दिवसाची शाळा शिकणारे हे थोर अण्णाभाऊ साठे यांनी खरं तर आपल्या लेखणीतून, पोवाड्यातून समाज प्रबोधन केलं आणि अशा या थोर माणसांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुका वाटेगाव हे त्यांचं मूळ गाव आणि काही काळानंतर ते मुंबईला गेले आणि मुंबईमध्ये जाऊन खरं तर रोजंदारी, कष्टकरी किंवा मग अगदी पेपर वाटण्याचं त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. आणि हे काम करत असताना ज्यावेळेस स्वातंत्र्यानंतर मग महाराष्ट्र चळवळ असेल, गोवा मुक्ती असेल, त्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी लोकांचं प्रबोधन, लोकांना उपेक्षित असतील किंवा कष्टकरी लोकांना त्या ठिकाणी समाजामध्ये कसं स्थान चांगल्या पद्धतीनं निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं. आणि आज जर पाहिलं आपण तर एवढा मोठा हा थोर पुरुष खरं तर आपण सर्वजण आजपर्यंत मागणी करत आहोत की त्यांना देशाने भारतरत्न हा खरं तर पुरस्कार त्यांनी देशास दिला पाहिजे सरकारने. आणि तेच आपण अपेक्षा करूया की या एवढ्या मोठ्या महान पुरुषाला खरं तर सरकारने लवकरात लवकर हा भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा, म्हणजे त्यांना खरं तर अभिवादन दिल्यागत होईल. मी आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात, या अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि अण्णाभाऊ साठे यांना या ठिकाणी अभिवादन करतो. धन्यवाद.
झालं का नाही? संपतंय का नाही? हा, घाल की जरा, तुला त्यांना जमत नसलं तर.
सर्वांचंच या ठिकाणी शाब्दिक असा सर्वांचा सत्कार व्यक्त करतो. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जे सत्कार मूर्ती आहेत त्यांचा थोडक्यात परिचय देऊन सत्कार परिचय या ठिकाणी सत्कार वितरणचा पुरस्कार आपण संपन्न करणार. उपस्थित असलेले पहिले सत्कार मूर्ती आहेत दिलीप नारायण साबळे, त्यांचं मूळ गाव आहे जेऊर, तसेच सोमेश्वर विद्यालय, त्याच्यानंतर आंबी, वीर, करंजे, अंजनगाव या ठिकाणी ते कार्यरत होतं. BSc B.Ed science विज्ञान DSM अशी त्यांची पदवी. विज्ञान व गणित विषयासाठी मार्गदर्शक म्हणून ते तज्ञ आहेत. माजी अध्यक्ष जिल्हा विज्ञान उपाध्यक्ष संघ पुणे या ठिकाणी त्यांनी काम केले. संचालक सोमेश्वर सेवकांची पतसंस्था या ठिकाणी ते संचालक म्हणून कार्यरत होते. त्यानंतर ते हा शैक्षणिक काम करत असताना समाजाचं कुठंतरी की बांधिलकीचं देणं लागतो, माझ्याकडे ते मिळालंय आणि ते समाजात उपयोगी.